दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबागमध्ये अपघातांचे सत्र सतत सुरू आहे. अलिबाग रेवस मार्गावरील थळ येथील RCF कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर दिनांक 28 फेब्रुवारी रोजी महिंद्रा थार आणि डंपरचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील चालक गंभीर जखमी झाला असून त्याला अलिबागमध्ये रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. प्रचंड वेगात आलेल्या थारची डंपरला मागून धडक लागल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. RCF gate समोर डंपरला पाठीमागून थार गाडीची जबरदस्त ठोकर लागून झालेल्या या अपघातात थार चालक केवळ दैव बलवत्तर म्हणून बचावला आहे. थार चालक पंकज दीपक घरत, राहणार नवगाव, सुखरूप असून उपचार घेत आहेत. मात्र त्यांच्या थार गाडीचा अक्षरशः चक्काचूर होऊन प्रचंड नुकसान झाले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.